माझं नाव शिला नवनाथ नवले. गावाचं नाव कासली. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सा यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? सांगना बोलना, सांगना बोलना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मथुर बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? मथुर बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? सांगना बोलना, सांगना बोलना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली कृष्णाच्या नाद. सांगना बोलना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.